विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंच्या शिवसेनेत अंतर्गत कलह पाहायला मिळतोय. मातोश्रीवरील चौकडी ठाकरेंना भेटू देत नसल्याचा पक्षातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आरोप केलाय. कुर्ला विधानसभा क्षेत्रातील विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, सर्व शाखा प्रमुख आणि महिला संघटकांचे राजीनाम्यांचं सत्र सुरू झालेलं आहे. कुर्ला विधानसभेतील विधा विभाग प्रमुख डॉक्टर महेश पेडणेकर यांनीही राजीनामा दिलेला आहे. या सगळ्यांचं म्हणणं आहे की मातोश्रीमध्ये आम्हाला उद्धव ठाकरेंपर्यंत जाता येत नाहीये, चौकडी आम्हाला जाऊ देत नाही. कुर्ला विधानसभेतील पदाधिकाऱ्यांचा रवी म्हात्रेंवर देखील हा निशाणा असल्याचं मानलं जात आहे. चेतन सावंत आपले प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. चेतन, निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा मातोश्रीवरच्या बडव्यांचा विषय, चौकडीचा विषय समोर यायला लागलेला आहे. काय चाललंय प्रकरण आहे?
नक्कीच प्रसन्न सर, आपण पाहिलं असेल यापूर्वी देखील अनेकदा मातोश्रीवरील चौकडीचा विषय हा ऐन निवडणुकीच्या काळात चव्हाट्यावर येत होता.
हम्म.
लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, प्रत्येक वेळी हा विषय आहे हा पुढे येतो आणि याच विषयाला अनुसरून म्हणजे आपण पाहिलं असेल
हम्म. हो.
यांनी पक्ष सोडताना या चौकटीबद्दल चर्चा केली होती, या चौकटीवर आरोप केले होते आणि यांनी हा पक्ष सोडून आपली वेगळी चूल मांडली होती.
हम्म.
अशातच आता आता देखील हे कुठेतरी थांबलं असेल असं आपण विचार करत होतो, मात्र परिस्थिती आता तशी नाही आहे.
हम्म. हम्म.
जैसे थे वैसे ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे.
हम्म. बरं.
आपण पाहिलं असेल तर कुर्लामधील विभाग प्रमुख आहेत डॉक्टर महेश पेडणेकर यांच्यासह सर्व शाखा प्रमुख असतील, त्याचबरोबर गट प्रमुख असतील आणि महिला संघटक असतील, या सर्वांनी राजीनामा हा दिलेला आहे आपल्या पदाचा.
हम्म.
आणि त्यांचं कारण देखील थेट हेच आहे की uddhav thackreay यांच्यापर्यंत भेट दिली जात नाही किंवा उद्धव ठाकरे यांना भेटायला दिलं जात नाही.
हम्म.
आणि अशा प्रकारचे आरोप यापूर्वी देखील आपण पाहिले होते.
हम्म.
ठाकरेंच्या शिवसेने म्हणजे उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी काही चौकटी आहे, या चौकटींना पहिलं भेटावं लागतं, त्याच्यानंतर उद्धव ठाकरेपर्यंत आपण पोहोचू शकता असं देखील काही नेत्यांनी आरोप केले होते.
बरं. बरं.
असाच काहीसा आरोप कुर्ला विधानसभेतील पदाधिकारी करतायत असं आपल्याला पाहायला भेटतंय.
हम्म.
त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पदाधिकाऱ्यांकडनं रवी म्हात्रे यांच्यावर देखील निशाणा साधण्यात आला.
नक्कीच.
आतापर्यंत रवी म्हात्रे यांच्या संदर्भात कोणी काही बोलत नव्हतं.
हो.
खरं तर रवी म्हात्रे हे बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून ठाकरे कुटुंबियांचे निकटवर्ती आहेत.
नक्कीच.
यापूर्वी देखील आपण पाहिलं असेल बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी रवी म्हात्रे हे सगळे
चेतन चेतन एकूणच परिस्थिती अशी दिसते की ज्या कारणांमुळे आतापर्यंत शिवसेनेत फूट पडत गेले, नेते निघत गेले, तेच कारण पुन्हा एकदा बघायला मिळते. यावेळी मात्र निवडणूक तोंडावर आहे आणि निष्ठावंत पुन्हा शिवसैनिक म्हणतायत चौकडीमुळे मातोश्रीपर्यंत पोहोचता येत नाही. धन्यवाद चेतन, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.